नमस्कार, AW पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म भरायचे आहे त्याचे शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत. तरी तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर लगेच फॉर्म भरून घ्या. त्याचप्रमाणे तुमचं जे काही फॉर्मचं जे स्टेटस आहे ते व्यवस्थितपणे चेक करायचं आहे. तर ज्याच्यासाठी जे काही गोष्टी लागणार आहेत ते तुम्हाला लगेच मी या ठिकाणी सांगणार आहेत. लवकरात लवकर सर्व गोष्टी तुम्ही क्लिअर करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही AW पोर्टलवर नवीन असाल तर तुम्ही लगेच या चॅनल सबस्क्राईब करा. आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि तुमचं जर स्टेटस हे Pending असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही फॉर्म भरलेला आहे परंतु तो अजूनही चेक केलेला नाही. चेक केलेला नाही म्हणजे तुम्हाला थोड्या दिवसांनी तुमचं स्टेटस समजणार आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल होणार आहे की नाही किंवा रिजेक्ट झालेला आहे किंवा दुसरं कोणतं ऑप्शन असेल तर ते तुम्हाला लगेच वेळोवेळी सांगितलं जाईल. आता सपोज जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि अप्रुव्हल असं तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस आलेला आहे असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, याची कोणत्याही प्रकारची तुम्हाला काळजी करायची गरज नाही. परंतु तुमचं फॉर्म अप्रुव्हल झालेला असेल तर तुम्हाला जे काही Bank Seeding Statement आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला कसं Bank Seeding Statement check करायचं हा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही जाऊन एकदा तो व्हिडिओ पहा, तुम्हाला Bank Seeding Statement कसं चेक करायचं ते समजेल. त्याचप्रमाणे काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही काय करायचं आहे की बँकमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला आधार कार्ड आहे ते तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जर आधार कार्ड लिंक करण्यासाठी जर तुम्हाला वेळ लागणार असेल किंवा काही आणखीन प्रॉब्लेम येत असेल तर पोस्टमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, IPPB हे अकाउंट तुम्हाला तयार करायला घ्यायचं आहे. तर ते IPPB अकाउंटसाठी कसं तयार करायचं, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात तर त्याचीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, तोसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे व्हिडिओ पाहायचा आहे. आता तिसरा पॉईंट असा आहे की Resubmit. Resubmit म्हणजेच काय, आता सपोज तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तुमचं स्टेटस चेक केलं तुम्ही आणि त्या ठिकाणी तुम्हाला Resubmit असा ऑप्शन आलेला असेल, म्हणजेच काय, तुम्ही एखादं डॉक्युमेंट तुमचं अपलोड करायचं राहिलेलं असेल, आधार कार्ड असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा इतर कोणते रेशन कार्ड वगैरे असेल, तर तुम्हाला एखादं डॉक्युमेंट तुमचं अपलोड करायचं राहिलेलं असेल तर तुम्हाला Resubmit हा ऑप्शन येईल. त्याचप्रमाणे तुम्हाला आधार कार्डवरली जी काय माहिती भरलेली आहे ती तुमची जर मॅच होत नसेल किंवा इतर कोणता डाटा तुमचा भरायचा राहिलेला असेल, काही मिसिंग असेल तर तुम्हाला Resubmit हा ऑप्शन येतो. तर Resubmit ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला हे जे साईडला पेन्सिलचं आयकॉन बटन आहे त्या ठिकाणी जायचं आहे आणि तिथून पुढे तुम्हाला डॉक्युमेंट कोणतं अपलोड करायचं राहिलेलं असेल नसेल ते तुम्हाला जे काही म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जातं की तुमचं हे डॉक्युमेंट राहिलेलं आहे, जे म्हणजे त्याच्यामध्ये जे काही टिप्पणी दिलेली असते त्या टिप्पणीच्या ठिकाणी तुम्हाला कशामुळे तुमचं Resubmit आलेलं आहे त्याचं कारण सांगितलं जातं आणि त्याच्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, Resubmit करायचं आहे.
आता Resubmit करण्याची जी काही प्रोसेस असेल तर त्याच्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पहा, व्हिडिओ पहा आणि तुम्ही संपूर्ण माहिती घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला इतर कोणत्या प्रकारचे क्वेरीज असतील, प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला जरूर सांगायचे आहेत. जर तुमचं आता ॲप्लिकेशन स्टेटस जर रिजेक्ट म्हणून आलेलं असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तुम्हाला ते पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच काय, आता तुम्ही कोणत्याही प्रकारचं म्हणजे तुम्ही कोणत्याही एखादी स्कीम घेतलेली असेल किंवा तुमचं पूर्ण डाटा चुकलेला असेल, काय असेल, किंवा तुम्ही डबल फॉर्म काही कोणत्याही प्रकारची एक मोठी अडचण असेल तर तुम्हाला फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तुमचा, तर तुम्ही काही केलं तरी तुम्हाला ते पैसे मिळणार नाहीत किंवा तुम्ही रिटर्न पुन्हा फॉर्म भरू शकत नाही. बघा, ही महत्त्वपूर्ण माहिती होती तुमच्या सर्वांसाठी. जर कोणत्याही प्रकारची इथून पुढे सुद्धा अडचण असेल तर तुम्ही काय करत आहे, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर दिले जातील. त्याचप्रमाणे चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी सर्व काही अपडेट घ्यायचे आहे.